हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत.
नेहमीप्रमाणेच रेसिपी खूप सोपी आहे, तर नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर इथे कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे. तुमच्याकडे जे काही खडे मसाले असतील ते सगळे घातलेत तरी चालेल. त्यानंतर यामध्ये एक बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे आपल्याला. टोमॅटो तेलावरती छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. हवं तर चिमूटभर मीठ घातलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे मग टोमॅटो लवकर मऊ होतो. इथे पाहू शकता तुम्ही टोमॅटो छान मऊ झालेला आहे. कमीत कमी एक मिनिटभर तरी मी तेलावरती तो छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये सुके मसाले ॲड करूया. इथे 2 चमचे छोले मसाला घेतला आहे मी. त्यानंतरनं हळद घालायची आपल्याला. त्यानंतरनं लाल तिखट घालणार आहे मी. लाल तिखट खूप जास्त नाही घालत आहे. आता इथे अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे. एवढे मसाले इनफ आहेत ह्या भाजीसाठी, कारण की रेसिपी खूप सोपी आहे आणि अगदी झटपट होणारी आहे. आता इथे वाटण काढून घेतलं आहे. कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे आधी. त्यानंतरनं त्यामध्ये लसूण, अद्रकचा तुकडा आणि कोथिंबीर घालून याचं वाटण करून घेतले. म्हणजे नॉर्मल वाटण जसं आपण काढतो नेहमी, अगदी त्याच पद्धतीने हे वाटण काढून घेतलेलं आहे. आता हे वाटण या मसाल्यांसोबत तेलावरती छान तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. व्यवस्थित छान असं परतवून झालेलं आहे बघा आपलं वाटण. आणि तुम्ही म्हणाल कलर खूपच चेंज झाला, ॲक्च्युली लाईट दुसरी लावली त्यामुळे कलरमध्येच खूप चेंज झाल्यासारखा वाटतोय. तर हे वाटण छान असं परतवून झालेलं आहे. यामध्ये आता थोडंसं आपण वाटणाचं पाणी ॲड करूया. म्हणजे जे मिक्सरचं भांडं आपण धुवून घेतो ते पाणी मी यामध्ये आत्ता ॲड केलेलं आहे, कारण की वाटण नंतर नंतर खाली चिटकायला लागतं. आता हे पुन्हा छान असं एकजीव करून घेऊया. एक अर्धा मिनटं हे असं छान परतवून झालं की यामध्ये जो आपण शिजवून घेतलेला राजमा आहे तो घालून घेऊया. तुम्ही पाहू शकता राजमा अगदी मऊसूत शिजलेला आहे. राजमा शिजण्यासाठी कुकरला लावला होता, त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घातलं होतं. राजमाच्या चवीपुरतं मीठ घालून घ्यायचे आणि 3 शिट्ट्यांमध्ये राजमा परफेक्ट असा शिजलेला आहे. काही काही वेळेस राजमा शिजायला वेळ लागतो, तर काही वेळेस लवकरसुद्धा शिजतो. तर आता यामध्ये आपण पाणी ॲड करूया. तुमच्या अंदाजे पाणी घालायचे. तुम्हाला भाजी कितपत घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर इथे पाहू शकता इतपत पाणी मला ठीक वाटतंय.
चवीनुसार मीठ घालूया. आपण आधी राजमा शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, हे लक्षात घ्या मीठ घालताना. आता याला छान एक दणदणीत उकळी काढून घ्यायची आपल्याला. रेसिपी खरंच खूप सोप्या पद्धतीने दाखवली आहे. वाटण काढताना किंवा राजमा शिजवताना व्हिडिओ घेतला नाही, कारण की म्हटलं व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि जे बेसिक आहे ते तुम्हाला सांगितलं तरी समजेल, इतपत माझ्या मैत्रिणी हुशार आहेत. तर आता पाहू शकता तुम्ही, छान अशी उकळी आलेली आहे आणि मस्त तरी सुटलेली आहे आपल्या भाजीला. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत खूप जास्त छान लागते. वरतून आता कसुरी मेथी घालूया. कसुरी मेथीऐवजी तुम्ही कोथिंबीर घातलीत तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भाजीचा कलर कसा वाटतोय आणि भाजी कशी दिसतीये ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही भाजी जी मी केली आहे राजम्याची, या पद्धतीने तुम्ही वाटाणा किंवा छोले, मटकी अगदी कशाचीही भाजी सेम या पद्धतीने केली तरीसुद्धा ती तितकीच रुचकर आणि छान होते. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या केल्या पाहिजे आणि खाल्ल्या पाहिजे. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. उद्या एक असाच छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.